रामकृष्ण हरे. सज्जन हो, संत चरण रज लागता सहज या संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या अभंगावरील निरूपण आपणाला ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय, मग राम नामी उपजे आवडी, सुख घडो घडी वाढू लागे, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे, हृदयी प्रगटे राम रूप, मग राम नामी उपजे आवडी, सुख घडो घडी वाढू लागे. तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परी उपतिष्ठे पूर्व पुण्य, मग राम नामी उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे, सुख घडोघडी वाढू लागे. साधी चाल आहे, कीर्तनासाठी विवरण उपयोगाचं आहे. आणि अभंगाचं विवरण किंवा निरूपणी अभंग आपण म्हणतो, तसं तुकाराम महाराज म्हणतात की संतांचे चरण लागलं सहज, वासनेचे बीज जळोनी जाय. सहज जरी संतांचं चरणरज लागले ना कपाळाला आपल्या, तर वासनेचं जे बीज आहे ते जळून जातं, म्हणजे वासना नष्ट होते. आणि मग ती वासनेचे दोन बीज आहेत, एक आहे वाईट बीज आणि दुसरं आहे सु म्हणजे चांगलं बीज. दोन बीज आहेत वासनामध्ये, एक सद्वासना आणि एक असदवासना. त्यातले जे असदवासना आहे, कुवासना, त्याचं बीज जळतं. सगळे वासना जळत नाही. सगळे वासना जळली तर माणूस राहणार नाही, तो प्रेत होईल. तेव्हा अशी जी वासना आहे त्या वासनेचं बीज जळून जातं. कशाने? संतांचं चरणरज लागल्याने. मग राम नामे उपजे आवडी, आणि जी सद्वासना उरते ना मग ती वाढायला लागते, कारण तिच्याजवळ असणारी जी कुवासना आहे तिला मारक ठरत होते, ती तिचं बीज जळाल्यामुळे आता ही वाढायला लागली.
मग राम नामे उपजे आवडी, आणि मग रामनामावर माणसाची आवड निर्माण होते. सुख घडोघडे वाढू लागे, आणि हळूहळू हळू सुख वाढत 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 जातं. आणि पुढे काय आणखीन परिणाम होतं, त्या तिसऱ्या चरणात महाराज म्हणतात, कंठी प्रेम दाटे नयने नीर लोटे. कंठात प्रेम दाटून येतं, डोळ्यामधून आनंदाश्रू वाहू लागतात. हृदयी प्रगटे रामरूप, आणि हृदयातला जो आत्माराम आहे तो आत्माराम हळूहळू प्रगट होतो, हृदयामध्ये रामरूप प्रगट होतं. आणि शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, ही सगळी अवस्था होण्यासाठी काय असावं लागतं? तुका म्हणे साधन सुलभ गोमटे. हे साधन आहे, सुलभ आहे, म्हणजे सुखे लभ्यते ते सुलभम, सहज मिळण्यासारखं आहे. आणि गोमट आहे म्हणजे चांगलं आहे. कशाचं की संत चरणरज सहज लागले तर हे सगळं प्राप्त होतं. आणि संतांचे चरणरज सहज लागले पाहिजे. पण म्हणाले साधन आहे, सुलभ आहे, गोमटं आहे, सगळं आहे. परी उपतिष्ठे पूर्व पुण्ये, पण यासाठी पूर्व पुण्याई लागते. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आणि विठ्ठली आवडी होण्यासाठी संत संगती लागते, संत चरणाचं रज लागतं, म्हणजे संत चरणाचं आपल्याला सहवास व्हावा लागतो. आता येथे संत चरण रज लागता सहज असं जे म्हटलंय महाराजांनी, तर चरणरज म्हणजे पायाची धूळ. आता पायाच्या धुळीचा आणि वासना नष्ट होण्याचा काय संबंध आहे? तर मुद्दा स्पष्ट लक्षात घ्या. वासना म्हणूनच माणूस जगतो. मा वासना असणं हे माणसाचं जिवंतपणाचं लक्षण आहे. तर वासनेचे हे दोन अंकुर आहेत, एक सद्वासना आणि एक असद्वासना. असद्वासना कमी कमी होते संतांच्या चरणराजाने. म्हणजे इथे चरणराजाचा अर्थ घ्यायचा सहवास, संतांच्या सहवासाने. आणि मग ही सद्वासना वाढायला लागते आणि वाढता वाढता मग रामनामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढत वाढत जातं. कंठामध्ये प्रेम दाटून येतं, डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागतात, हृदयामध्ये रामरूप प्रगट होत होत जातं. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले कामक्रोधे केले घररीते विकार नाहीसे होतात, वासना कुवासना नाहीशी होते. अशा प्रकारचा या अभंगाचा भावार्थ आहे. तेव्हा सद्वासना वाढली पाहिजे आणि ती वाढण्यासाठी संतांचं चरणरज लागलं पाहिजे. म्हणजेच लक्षार्थ घ्या की संतांचा सहवास झाला पाहिजे.
हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाटेत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.